अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्त हो, स्वामी समर्थांचे केवळ नाव घेतले तरी आपल्या मनाला किती शांतता, किती मोठा आधार मिळाल्यासारखा वाटतो. स्वामींना मानणारे कोट्यावधी भाविक दररोज न चुकता त्यांचे नामस्मरण करत आहेत. स्वामी नामामुळे एक वेगळे चैतन्य आपल्या शरीरामध्ये संचारते. आपल्या मनाला एक वेगळीच प्रसन्नता वाटू लागते. प्रतिकूल परिस्थितीतही सकारात्मकता मिळाल्यासारखे वाटते. असे अनेक नानाविधी, असे अनेक अनुभव सांगणारे हजारो जण आपल्याला रोजच्या जीवनामध्ये सापडतात. स्वामींची लीला खूप अफाट आहे. स्वामी माऊली आपल्या भक्तांना कधीही एकटे पाडत नाहीत. ते नेहमी आपल्या भक्ताची साथ देतात आणि आपल्या भक्ताला ते नेहमी सांगत असतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. अक्कलकोटमध्ये घडलेली एक घटना मी तुम्हाला आज सांगणार आहे. नेमके काय घडले आहे तेच मी आता व्हिडिओच्या पुढे सांगणार आहे. तू भिवू नकोस हा मंत्र पुन्हा प्रयत्नाला कसा आला हे आपण आता जाणून घ्यायचं आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण अगदी शेवटपर्यंत तुम्ही जरूर ऐका. चला तर मग भक्त हो, आजच्या सुंदर भागाला आपण लगेचच सुरुवात करूया. महारुद्रराव नावाचा एक श्रीमंत व्यक्ती होता. त्याची मुलगी राधा उपवर झाली होती. मात्र तिचा विवाह जमत नव्हता. कुठेही काही केला तिचा विवाह योग जुळून येत नव्हता. श्रीमंत घराच्या मुलीला कशी मागणी घालायची या विचाराने अनेक जण त्यांना स्थळे सुचवत नव्हते. श्रीमंत स्थळे यायची पण अफाट हुंडा मागितला जायचा. हुंडा देणे आणि घेणे महारुद्ररावांना अजिबात मान्य नव्हते. शेवटी स्वामींना स्मरून ते पुन्हा प्रयत्न करायला सुरुवात करतात. काही दिवसांनी सर्व प्रकारे योग्य स्थळे येऊन राधेचा विवाह शेवटी निश्चित होतो. महारुद्ररावांना खूप आनंद होतो. या आनंदाच्या क्षणी स्वामींच्या मठात जाऊन सहस्त्र भोजन घालण्याचा ते संकल्प करतात. त्यानंतर स्वामींची भेट घेण्यासाठी महारुद्रराव येतात. तेव्हा सावधगिरी बाळगा, हलगर्जीपणा करू नका अशी सूचना स्वामी त्यांना करतात. मात्र महारुद्रराव आनंदाच्या भरात स्वामींनी सांगितलेल्या वचनाला फारसे महत्त्व देत नाहीत. सहस्त्र भोजन झाल्यानंतर बाकीचे सर्व लोके झोपी जातात. अरे झोपलायस का आहेस? चोर येऊन सर्व लुटून गेले आहे असे स्वामी अचानक अर्ध्या रात्री ओरडतात. त्यानंतर महारुद्रराव पाहतात तर राधेच्या विवाहासाठी केलेल्या सर्व दागिन्यांसह त्यांचे सर्व सामान चोर लंपास केलेले असतात. महारुद्रराव स्वामींना म्हणतात, स्वामी चोर आले तेव्हाच का नाही सांगितले? यावर स्वामी म्हणतात की अरे आम्ही काय पहारेकरी आहोत का? आम्ही आधीच सांगितले होते तुला सावध राहा म्हणून, पण तुम्ही गाफील राहिलात. महारुद्रराव स्वामींना शरण जातात. स्वामी सांगतात की 5 चोर होते, शोध घ्या त्यांचा. त्यानंतर महारुद्रराव आणि चोळाप्पा दोघेही विचार करतात. तेव्हा चोळाप्पांना स्वामी ज्यांना विवेकाची प्रतिमूर्ती म्हणतात ते फसलगावचे भगवान देशपांडे यांची त्यांना त्यावेळेस आठवण होते.
त्यावर महारुद्रराव आणि चोळाप्पा त्यांच्याकडे जातात. देशपांडे त्यांचे सर्व बोलणे ऐकून त्यांच्या मदतीला ते तयार होतात. परंतु माझा एक मित्र आहे, तो गावचा पाटील आहे, त्यांना मदतीला मी घेऊ शकतो का, असे त्यांना सुचवितात. त्यानंतर ते सर्वजण गावच्या पाटलांकडे जाऊन त्यांना घडलेली सर्व हकीकत सांगतात. पाटील चोरांच्या एका ठिकाणाची झडती घेतात. तिथे त्यांना दोन चोर सापडतात. शिक्षा कमी करण्याची लालूच देऊन अन्य तिघांनाही पकडण्यासाठी दोन चोरांना पाटील तयार करतात. ठरलेल्या ठिकाणी तीन चोर येतात आणि तेही पकडले जातात. महारुद्ररावांना त्यांच्या सर्व हरवलेल्या म्हणजे चोरी झालेल्या वस्तू त्यांना परत मिळतात. तर आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून कळवा. स्वामी भक्ती केल्याने काय होते हा प्रश्न तुमच्या मनात देखील आला आहे का? तर त्याचे उत्तर हे आहे, स्वामी भक्ती केल्याने आत्मिक समाधान मिळते. जी मनामध्ये माहीत नसते ती हुरहुर होत असते, त्या हुरहुरीचा तिथे नाश होतो. कार्य करताना जेव्हा काम करताना आपले मन परावृत्त होऊ लागते तेव्हा सद्गुरूचे नाव घेतल्याने आपल्या मनाला धीर मिळतो. कितीही मोठे संकट असले, कितीही मोठे माणसाला आतून भय वाटत असले तर फक्त नामस्मरणाने ते भय नष्ट होऊन जाते. यासाठी स्वामी म्हणत असतात, बाळ तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी सदैव आहे. आपल्या गुरुमाऊलीचा हात आपल्या पाठीशी अखंड आहे आणि असाच राहू दे, अशा मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूयात एका नवीन स्वामी विचारामध्ये, एका नवीन स्वामी कथेमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.